तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
हिरवा रंग म्हटला की आपल्या डोळ्यासमोर निसर्गाचे चित्र येते. तसेच हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे. हिरवा रंग स्थिरतेची भावना निर्माण करतो. असा निसर्गाचा प्रतीक असलेला हिरवा रंग याचे सरस्वती विद्या मंदिर पातूर नंदापूर येथे विविध उपक्रमाद्वारे साजरा करण्यात आला. या निमित्ताने मुलांना निसर्गाचे महत्त्व सांगण्यात आले. तसेच नाटकाद्वारे मुलांना फळभाज्या, पालेभाज्या यांचे महत्त्व पटवून देण्यात आले. झाडे लावा झाडे जगवा, एक पेड माँ के नाम हे नारे देऊन निसर्गाचा समतोल राखण्याचा संदेश देण्यात आला. शाळेत विविध प्रकारचे उपक्रम संस्थेच्या संचालिका सौ रुपाली सतीश उभे यांच्या मार्गदर्शनात सौ प्रिया ठाकरे, कांचन गावंडे, भावना राऊत, तेजस्विनी इंगळे, मुक्ता आटेकर, प्रांजली देशमुख, संगीता बोडे, राधेश्याम राठोड यांनी उपक्रम यशस्वी होण्याकरिता कठोर परिश्रम घेतले. परिसरात वृक्षसंख्या वाढविणे आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश त्यांनी हा या उपक्रमाचा प्रमुख हेतू आहे. वृक्ष केवळ छाया, फळे आणि ऑक्सिजनच देत नाही, तर ते आपल्याला जीवन जगण्याची खरी शक्ती देतात. किमान एक झाड लावण्याचा आणि ते जगवण्याचा संकल्प झाडांची लागवड करून झाडांची जबाबदारी विद्यार्थी शिक्षकांनी स्वीकारून संकल्पनेला उतरविण्याच्या प्रयत्नाला यशस्वी झाला आहे. भविष्यातही असे अनेक उपक्रम सातत्याने राबवण्याचा निर्धार शाळेच्या वतीने संस्थेचे सचिव सतीश उभे यांनी व्यक्त केला. M C N news मराठीकरिता कविता विकास ठाकरे, पातूर नंदापूर.
ग्रीन ग्रीन मीन्स हिरवा हिरवा. आता सर्वत्रकडे तुम्हाला काय दिसत आहे रे? फक्त ग्रीन कलरचं काय दिसत आहे? ट्री अँड व्हेजिटेबल आहे ना. आता बघा, हे सर्व विद्यार्थी तुम्हाला कोणी ट्री बनवून व्हेजिटेबल्स बनवून आणलेले आहेत आणि सर्व तुम्हाला काय दिसत आहे? काय दिसत आहे? ट्री आहे. मग सर्वच ट्री ग्रीन का बरं आहेत रे? सांगा बरं. अशी कुठली तरी वनस्पती किंवा झाड तुम्हाला दिसते का की जे येलो आहे, ऑरेंज आहे? येलो होते केव्हा होते तर ते सांगते, पण इतर कलरचं दिसते का? व्हाईट कलरचं ट्री कधी बघितलं असेल तर एखादा कोणाला आठवत असेल सांगा. पण आता तुम्हाला सर्वत्रकडे जे आपले कुठलेही ट्री दिसत आहे ते कुठल्या कलरचे असतात? ग्रीन. आणि ते ग्रीन होण्यासाठी सर्वात इम्पॉर्टंट काय आहे सांगा बरं? सन आहे ना. बघा, सर्वात इम्पॉर्टंट याच्यामध्ये काय आहे? सन. मग आता वनस्पती हिरवी आहे, बरोबर आहे, आणि एक सजीव आहे, नॅचरल प्लांट पण आहे आणि सजीव सुद्धा आहे. मग सजीव का बरं म्हटलेलं आहे ट्रीला सांगा? ट्रीला सजीव का बरं म्हटलेलं आहे? कारण वनस्पती काय करते? स्वतःच अन्न, स्वतःच अन्न काय करते वनस्पती? स्वतः बनवते की नाही? म्हणून वनस्पती काय आहे? सजीव. आणि हिरवी सुद्धा का बरं आहे? कारण स्वतःच अन्न स्वतः बनवत असताना त्याच्यामध्ये प्रकाश संश्लेषणाद्वारे ती काय करते? तिचं स्वतःच अन्न स्वतः तयार केल्यामुळे वनस्पतीचं पान ते काय असते? हिरवं. आणि काही वनस्पतीला फ्रुट्स पण कसे असतात?
कसे असतात पहिले? कच्चे असतात तेव्हा कुठल्या कलरचे असतात? ग्रीन कलरचे. पिकल्यानंतर कुठल्या कलरचे होतात? कुठल्या कलरचे दिसतात तुम्हाला मग पिकल्यानंतर? येलो, आहे की नाही? पण जेव्हा कच्चे असतात किंवा झाडाला असतात तेव्हा ग्रीन कलरचे असतात, कारण तेव्हा ते वनस्पतीच्या सानिध्यात असतात, है ना. वनस्पती स्वतःच अन्न तयार करून स्वतःला वाढवते, त्यानंतर फुलं देते, फळं देते आपल्याला. मग हे झाले वनस्पती. तशाच प्रकारे हे सुद्धा काय आहे? व्हेजिटेबल्स, है ना. सर्वात इम्पॉर्टंट आपल्याला काय आहे, जर आज आपण आजारी पडतो, कशामुळे पडतो? का बरं? कारण आपण व्हेजिटेबल्स खात नाही, त्यांच्या भाज्या आपल्याला आवडत नाही, म्हणून आज आपण एवढे सर्व आजारी पडतो. मग सर्वात इम्पॉर्टंट आहे आपल्याला, आपल्याला जे ग्रीन व्हेजिटेबल असतात, हा फॉर एक्झाम्पल तुमच्या फेवरेट असते लेडी फिंगर असेल, है ना, त्यानंतर स्पिनॅक असेल, असतात व्हेजिटेबल, काही स्वीट असतात. मग ह्या सर्व व्हेजिटेबल आपण काय केल्या पाहिजेत? खाल्ल्या पाहिजेत. जर नाही आपण खाल्ल्या तर आपल्याला काय होतो? काय होतो? आजार होतो ना. मग डॉक्टर तेव्हा सांगतील आपल्याला की हिरव्या भाजीपाला खायच्या, मग जेणेकरून आपल्या शरीरामध्ये काय होणार आहे? जीवनसत्व, कॅल्शियम राहणार आहे आणि आपण आजारी नाही पडणार आहे. तर म्हणून सर्वांना आजचा हा जो ग्रीन डे आहे यामध्ये सर्वांनी काय करायचं आहे, आपल्या टिफिनमध्ये एकदम तेलाच्या लाल भाज्या असल्यापेक्षा ग्रीन व्हेजिटेबलच्या सुक्या भाज्या आपण खायच्या, बरोबर आहे. मग आजच्या या दिवसानिमित्त सर्वांनी संकल्प करायचे आहे की green vegetable and green fruits जे असेल ते आपण डेली खाल्ले पाहिजे, जेणेकरून आपलं आरोग्य काय राहणार आहे? चांगलं राहणार आहे. त्यानंतर टिफिन मी त्यांच्यासाठी बनवले, छान कलरचे एवढ्या दिवसात तुमच्या आभार मानायचे की आपल्याला निसर्गाकडून एवढे छान वनस्पती आहे ना, नॅचरली आपल्याला वनस्पती मिळते आणि आपण आज हा जो ग्रीन डे सेलिब्रेट करत आहे याच्या निमित्त सुद्धा सर्वांनी एक संकल्प करा. काय करायचंय? काय करायचंय? प्रत्येकाने काय लावायचंय? एक झाड लावायचंय, त्या झाडाचं संगोपन करायचं आहे, त्याला फळं फुलं आली की त्याचा आपणच वापर करायचा.